व्हिडिओ करणार आहे मिसरीचं आणि बहुत ज्यादा खोकला येत आहे. आणि बघा, माझं हे सगळं घर आहे. इथे एक टेडी बेअर आहे असा छान, असं सुंदर. आणि हे आहे आमची मम्मी. त्या मम्मी, हे बघा किती पसारा पडला.
मस्तपैकी सुगंध दरवळत आहे या सगळ्यांनी.
चला तर आपण मिसरी खाया.
फोन कशाला हलवत्या?
हे बघा, आमची रात्र झाली आहे पूर्ण.
ए, आता मार खाते.
आणि आता आपण मिसरी भाजत आहे गॅस खाली घेऊन. मिस्त्री भाजताना किती खोकला येतो. तुम्ही जर मिसरी गाजत असला तर गाजू नका, आम्हाला बाग चक्कर येते आणि आपण बेशुद्ध पडतो. गो बस की.
आवाज चांगला येतोय ग बाई.
ए, लुला, या, वा, वा. आज आपण जवळ मिसरी घेणार आहे. अम्मा. कसा वाटला आमचा मिसरीचा व्हिडिओ? लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून नक्की सांगा.